नमस्कार, मी गीतांजली कोळी, सामाजिक कार्यकर्ता, धुळे. गेल्या 26 जानेवारीपासून, येत्या 26 जानेवारीपासून आमरण उपोषणला इथं बसलेली होती फक्त पाण्यावर, की आमच्या धुळे जिल्ह्यातील जे 2011च्या जनगणनेत जवळपास 60,000 आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळ्यांची संख्या दाखवण्यात आलेली, परंतु दाखले देताना प्रांताधिकारी वारंवार आम्हाला 1950 पूर्वी टोकरे कोळीची नोंद आणा, ढोर कोळीची नोंद आणा असे सबब सांगून हेतुपुरस्परपणे आदिवासी टोकरे कोळी असताना देखील कोळी नोंदवरून दाखले फेटाळत होते. त्याच्या विरोधात, या अन्यायाच्या विरोधात मी आमरण उपोषणाला बसली होती. आज आमरण उपोषणाच्या 10व्या दिवशी धुळे प्रांताधिकाऱ्यांनी सकारात्मक निर्णय घेऊन आम्हाला दाखले आज वितरित केलेले आहे टोकरे कोळींचे आणि याबद्दल प्रांताधिकाऱ्यांचं मनापासून आभार. अशा पद्धतीने सुलभपणे जाचकाठी न लावता आम्हाला आदिवासी टोकरे ढोर मल्हार महादेव कोळींचे दाखले वितरित आता होणार आहेत. त्याबद्दल धुळे प्रांताधिकाऱ्यांचे मनस्वी आभार आणि समाज बांधवांचे अभिनंदन की त्यांनी या उपोषणाला खूप तरुण मुलांनी साथ दिली मला आणि हे तरुण मुलांसाठीच होतं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.